राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावातील आदर्श विद्यालयातील सन 1997-1998 मधील इयत्ता 10वीच्या बॅचचा गेट टुगेदर कार्यक्रम रविवार 1 डिसेंबर रोजी उत्साहात पार पडला. गत अनेक दिवसांपासून सहकारी मित्रांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून स्नेहसंमेलन सोहळ्याची तयारी केली होती. वर्गाच्या बाहेर आकर्षक उभारलेली कमान, सुंदर डेकोरेशन, सजावट केलेला वर्ग सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत विविध उपक्रम घेण्यात आले. यामध्ये शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. सर्व सहकाऱ्यांना फेटा बांधण्यात आला. प्रत्येकानं आपले मनोगत व्यक्त केलं. आपल्या भावना व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान अनेकांच्या भाषणादरम्यान विनोद अन हास्याची मैफिल रंगली. दिवसभरात अनेक विविध खेळ, गेम्स घेण्यात आले. विजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली. सर्वांनी आपल्या शाळेप्रती व गावाप्रती अभिमान व्यक्त करत आपल्या वर्गाच्या वतीनं शाळेसाठी आर्थिक मदत करण्याचा संकल्प केला. 25 वर्षांनी एकत्र आलेल्या सहकाऱ्यांनी एकमेकांची दिलखुलासपणे चौकशी केली. अनेक दिवसांनी भेटल्यानंतर आनंद व्यक्त केला. अनेक जण व्यवसाय, नोकरी व कामानिमित्त बाहेर आहेत. त्यांना स्नेहसंमेलनामुळे भेटण्याचा योग आला. त्यानिमित्त आयोजक सेवकांचं अनेकांनी आभार मानले.